श्वास भरून घ्या. बॉडीला फुल स्ट्रेचिंग करा. दोन्ही हात वरती लॉक करा. टेन सेकंड ब्रेक आहे. सुरुवातीला आपण स्ट्रेचिंग करून पण एक्झरसाईज केलं जातं. One two three four five. हात पाठीवरती ठेवा. डावा हात वरती किंवा उजवा हात जो तुम्हाला हात ठेवायचा वरती त्या हात ठेवू शकता. त्याच्या अपोजिट बाजूला झुकायचं आहे. Elbow straight. Holding five second. One two three four five. Relax. Same opposite. One two three four five. Relax. सावकाश स्लोली हात खाली. या छोट्या छोट्या एक्झरसाईज आहेत. सूक्ष्म व्यायामामध्ये पण हा प्रकार होतो, सूक्ष्म व्यायामचा हा प्रकार होतो. तरी तुम्ही डेली ह्या एक्झरसाईज छोट्या छोट्या, जेव्हाही तुम्हाला शरीरामध्ये बॉडी पेन होत आहेत किंवा अंग दुखत असेल तर तुम्ही ह्या एक्झरसाईज फॉलो करू शकता. दोन्ही हात फुल स्ट्रेचिंग देऊन गोल फिरवून घ्या. फिंगर्समध्ये डिस्टन्स ठेवा. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Same opposite. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Relax. आता दोन्ही हात समोर घ्यायचे, बोटांना फिंगर्सला झटकायचे आहेत कंटिन्यूमध्ये. येस, याने बॉडी पूर्ण रिलॅक्स होते, हातांना त्रास होणार नाही बिलकुल स्ट्रेचिंग केल्यामुळे. जवळजवळ थर्टी सेकंड करायचं आहे. काउंटिंग यामध्ये नाही आहे, तुम्ही वॉचमध्ये पाहून. चला, उजवा हात एकदा सरळ स्ट्रेट बॅकला, डावा हात एकदा सरळ स्ट्रेट बॅकला. याचे पण काउंटिंग टेन ट्वेंटी घेऊ शकता तुम्ही. यामध्ये स्ट्रेचिंग देत आहे आपण. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. आता बॅकला हात स्ट्रेच करा, बॅकला जाऊ द्या हात. One two three four five six seven eight nine ten. Holding घ्या, होल्डिंग घ्या. येस, हात लॉक करा, फ्रंटला समोर झुका. One Two three four five six seven eight nine ten. Relax. दोन्ही पायात जास्तीत जास्त अंतर घ्या. डोकं टाळू मॅटवरती ठेवायचं, जेणेकरून तुमचा रक्तपुरवठा मेंदूला होतो, याने केसगळती थांबते, व्हाईट केसाचं प्रमाण कमी होतं. प्रॉपर घ्यायचं आहे. येस, टेन सेकंड किंवा थर्टी सेकंड होल्ड ठेवायचं यामध्ये पण. आता हळूहळू हात समोर घ्या, चेस्ट स्पर्श करा, हनवटी पण मॅटवरतीच ठेवा. स्लोली सावकाश घ्या, बॅलन्स सांभाळून घ्या. सावकाश वरती, रिलॅक्स. ह्या अशा पण एक्झरसाईज तुम्ही आठवड्यातून एक दोन वेळेस केलं केलं पाहिजे.